नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 10 जानेवारी 2025. बाजार समिती मुरुम या ठिकाणी आज आवक 541 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सरसंद्र 3903 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4055 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 25 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त 3930 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.